ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पट्टण कोडोली परिसरात बैलपोळा सण उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली परिसरात कर्नाटकी बेंदूर अर्थात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षभर शेतकऱ्यांच्या शेतातील मशागत आणि इतर कामात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या सर्जा राजाचा आजचा कर्नाटकी बेंदूर हा सण कर्नाटकसह महाराष्ट्राच्या सीमाभागातील अनेक गावात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पट्टण कोडोली, हुपरी, इंगळी, तळंदगे, रेंदाळ आणि यळगुड परिसरात बेंदूर हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. एखाद्या मुलाप्रमाणे आपल्या शेताची मशागत करणाऱ्या बैलजोडीची शेतकऱ्यांच्या घरातील सदस्य एखाद्या मुलाप्रमाणे त्याचे संगोपन करतानाचं चित्र पाहायला मिळालं. आलिशान बंगला, लाखोंच्या गाड्या, तरीही आपल्या घरात बैलांचे संगोपन करून बैलांप्रती जिव्हाळा असल्याचे दिसून येत आहे. सकाळी या सर्जा राजाला गरम पाण्याने आंघोळ घालून हळीव तेलाचा धोटा पाजून आपल्या बैलांना आकर्षक सजवून गावातून मिरवणूक काढण्यात आली. महिलांनीही या बैलांची पूजा करून दही भात आणि पोळ्यांचा घास भरवला. संपूर्ण परिसरात आनंदाचे उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
नमस्कार, माझं नाव दिग्विजय विकास खोत, अ, गाव इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. गेल्या पस्तीस चाळीस वर्षांपासून आम्ही गाई, म्हैशी, बैल हे सगळे पाळतो आणि हा छंद जो शर्यतीचा आहे, खरं तर त्यानिमित्तानं आपल्या देशी गोवंशाची या ठिकाणी आपल्याकडून म्हणजे शेतकऱ्यांकडून रक्षण होतं आहे आणि म्हणून हा छंद गेले बरेच वर्ष आम्ही करतो आहोत आणि त्यामध्ये या मुक्या प्राण्यांनी आमच्या या सगळ्या मित्रांनी आम्हाला खूप साथ दिलेली आहे. आज खऱ्या अर्थानं बैलपोळा सण आहे, आमच्या आनंदाचा सण आहे, शेतकऱ्याचा आणि त्याच्या या बळीराजाचा जो आम्हाला नेहमी सखा सोबती असतो अशा बैलांचा आमचा सण आहे. मला याचा खूप आनंद आहे आणि मी सर्व शेतकरी बांधवांना आणि माझ्या बैलगाडा मालकांना सर्वांना अगदी या बैलपोळ्याच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो.
हं, मी आकाशी विकास खोत. माझं लग्न झाल्यापासून म्हणजे ह्या घरात जनावरं म्हणजे बैलांचा आम्हाला सर्वांना आवड आहे. उठल्यापासून आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत लहान मुलं ते सर्वजण आम्ही त्यांची जोपासना लहान मुलासारखी करतो. त्यामुळं आज हा बेंदुरा सण आम्ही आज सजावट करून असा सण साजरा केला आहे.